नमस्कार, मी स्वप्नाली भराटे आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. तर आज आपण आलेलो आहोत लातूर जिल्ह्यातील गाधवड या गावामध्ये आणि आपण पाहत आहोत की जिल्हा परिषद पंचायत समितीचा प्रचार जोरदार सुरू आहे. तर आपल्यासोबत या निमित्ताने काही उमेदवार व काही मतदार उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार.
नमस्कार.
आपण कुठले आहात?
गादवडचेच.
अच्छा, तर या गावामध्ये किंवा या भागामध्ये काय काय विकासाच्या समस्या आहेत?
या गावामध्ये भागामध्ये विहिरी झाल्या, घरकुलं भरपूर झाले, शेतातले ते गाय गोटे भरपूर झाले, रस्ते चांगले झाले आणि आमच्या म्हाताऱ्या माणसाच्या पगारी पण व्यवस्थित चालू आहेत आणि लाडकी बहिणीचं तर आहे चालू, मुख्यमंत्री सांगतेत. हां हां, एवढं. आणि कुपन पण सगळं व्यवस्थित येते. हो.
तर आता तुम्हाला काय वाटतं की कोणता पक्ष निवडून आला तर चांगला विकास होईल पुढे आणखी?
आम्हाला वाटते भाजपचा पक्ष निवडून आला तर विकास होईल, कारण झालायच त्या का भाजपच्या पक्षाचाच विकास झाला आहे. हो.
तर याच्या आधी काँग्रेस होतं का?
काय नव्हतं तेव्हा झालं लय, तेव्हा विकास झाला नव्हता लय काँग्रेसच्या काळात.
तर अच्छा, तर तुम्हाला असं काय वाटतं की काँग्रेसची जेव्हा सत्ता होती तेव्हा त्यांनी कोणता विकास केला नाही, जे की भाजप निवडून आलं तर ते करू शकतात?
त्यांनी पाण्याची व्यवस्था केली नव्हती, रस्त्याची नव्हती, लाईटची नव्हती, मग दुसरं काय असतं ग्रामपंचायतकडं?
हो. तर आपल्या भागामध्ये भाजपचे कोण कोण उमेदवार आहेत?
भाजपचे दीपक भागवत वांगसकर जिल्हा परिषद, पुन्हा बाबासाहेब बिशे, साहेबराव बिशे पंचायत समिती आणि आता ते अंकुश गंगे म्हणून तांदूळजा पंचायत समिती.
साहेबराव.
तर या उमेदवारांचं विकासाबद्दल कसं काम आहे?
विकासाबद्दल चांगलं काम आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला आणखी काही अपेक्षा आहेत की त्यांनी असा विकास करावा वगैरे?
अपेक्षा आणखीन आहेतच.
अच्छा, आणि यावेळेस मग कोण निवडून येईल असं तुम्हाला काय वाटतं?
निवडून हेच येत आहे, कमळच येत, 100% येत.
तर आपल्यासोबत गाधवड या विभागातले उमेदवार भिसे सर उपस्थित आहेत, तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करूयात.
प्रथम मी तुमचं अभिनंदन करतो तुमचे महाराष्ट्र जीवन चॅनलचं, की तुम्ही वेळात वेळ देऊन आमच्या गादवडमध्ये, मी गाधवड पंचायत समितीचा उमेदवार आहे आणि आमच्या गावचे म्हणजे माहिती घेण्याकरता तुम्ही आलेले आहोत, म्हणून तुमचे आधी कौतुकास्पद आभार व्यक्त करतो.
तुम्ही प्रचारासाठी मतदारांमध्ये जाता तर त्यांचा प्रतिसाद कसा आहे?
प्रत्येक गावोगावी जात आहोत. मला माझ्या पंचायत समिती गणामध्ये 8 गावं आहेत. माटेफळ, बिशेवागोली, वाडीवागोली, मसला, निळकट, भोसा, पिंपळगाव आणि गाधवड हे 8 गाव आहेत. तर मी प्रत्येक गावात गेले, डोर टू डोर जाऊन प्रत्येकाचे दर्शन घेतो, विकास कामाबद्दल विचारतो, कोणाच्या पगारी चालू आहेत का, लाडकी बहीण चालू आहे का, राशन चालू आहे का, विहीर गोटा मिळते का. तर लोकांचा एवढा प्रतिसाद आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद असा आहे की आमचे नेते, आदरणीय नेते आमचे ramesh appa karad साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असं काम प्रत्येक गावातले आमचे कार्यकर्ते भाजपचे एवढं जोरानं करतात की प्रत्येकाला विहीर मिळाली पाहिजे, गोटा मिळाला पाहिजे, प्रत्येकाची पगार निराधारची झाली पाहिजे, लाडकी बहिणीची पगार झाली पाहिजे, बंद नाही पडली पाहिजे, प्रत्येकाला राशन मिळालं पाहिजे आणि सगळ्या सुविधा प्रत्येकाला मिळत आहेत. त्याच्यामुळं भरभरून प्रतिसाद मिळत आहे की तुम्ही कसले टेन्शन घेऊ नका, घाबरू नका, तुम्ही 100% निवडून येणार आहात असा प्रतिसाद मिळत आहे.
तर तुम्ही म्हटलात की या विभागामध्ये 8 गावं आहेत, तर या 8 गावामध्ये विकासाचे आणखी काही प्रश्न आहेत का की जे आणखीन सोडवले गेलेले नाही आहेत?
हो. की कामं तर भरपूर झालेले आहेत, पण जसं जसं काम करत असतात तसं वेगवेगळे अजून कामं तयार होतात की जेणेकरून की आता काही पाणार रस्ते, शिवरस्ते झालेले आहेत किंवा मजबूतीकरणाचे काही कामं झालेले आहेत, ते अजून नवीन नवीन शेतकरी येतात की आमच्या हे शेतरस्ता राहिलेला आहे, आमचा हे शिवरस्ता राहिलेला आहे, हे कामं आहेत अजून. किंवा एखादी नवीन वस्ती तयार झाली असते समजा जिथं गायरान जमीन आहे कुठं राहिलेले आहेत त्या ठिकाणी आमची लाईटची सोय आहे किंवा पाण्याची सोय आहे किंवा अजून त्या ठिकाणी नवीन रस्ते करावं लागत आहेत, ह्यासाठी आमच्याकडे त्यांची मागणी येत आहे. तर आम्ही त्यांना पण सांगितलं की आम्ही निवडून आल्यानंतर आपलं पंचायत समिती स्तर किंवा जिल्हा परिषद स्तर DPDCचा असेल किंवा आमचे आमदार साहेब, आमचे नेते जे आहेत आदरणीय ramesh appa karad साहेब यांच्या फंडातून की ती पूर्ण करण्याचे आम्ही आश्वासन देत आहोत.
भाजप निवडून यावं यासाठी तुम्ही मतदारांना कसं आवाहन करत आहात की जर भाजप फ्युचरमध्ये निवडून आलं तर ते काँग्रेसपेक्षा जास्त चांगल्या पटीने विकास करू शकतो?
1001% आम्ही ते सांगत आहोत की आम्ही जी कामं केलेली आहेत गेले 10-15 वर्षाखाली जी काँग्रेसने केले नव्हते ते आम्ही ह्या 5-10 वर्षात आम्ही कामं करीत आहोत. नेत्याच्या म्हणजे ह्यांच्या नेत्याच्या आदेशानं आम्ही भरपूर काम करीत आहोत. आम्हाला आमचे नेते रमेश आप्पासाहेब कराड साहेब हे आम्हाला भरपूर निधी 25-15 असेल, तांडा वस्ती असेल, दलित वस्ती असेल किंवा मूलभूतचा असेल किंवा ते आपलं त्यांचा आता आमदार निधी असेल, प्रत्येक म्हणजे हेड खालचे जे निधी असतो ते आमच्या गावात काम प्रत्येक गावात निधी देत आहेत. त्या संदर्भातून आम्ही कामं करीत आहोत.
तुम्ही आता म्हटलात की त्याप्रमाणे मग असे कोणते कामं आहेत की जे काँग्रेसने पूर्ण केलेले नाहीत आणि तुम्ही पूर्ण करतायत?
ते आमच्या गावातले रस्ते तसेच होते. समजा गादवडमधले सांगायचं झालं तर रस्ते आहेत. आम्हाला 95-5चा फंड मिळालेला आहे समजा 30 लाखाचा, मूलभूतचा फंड मिळालेला आहे 20 लाखाचा, आमदार फंड मिळालेला आहे 30 लाखाचा. आमदार फंडातून सभागृह झालेला आमचं एक मारुती सावरगाव हनुमान मंदिर म्हणून झालेला आहे. लाईटची व्यवस्था त्यांच्या ह्याच्यातून झालेली आहे. असे अनेक फंड त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला मिळत आहेत आणि त्या फंडातून आम्ही गावचा विकास करीत आहोत.
मी Swapnali Bharate, cameraman Aditya, Maharashtra Jivan news team. धन्यवाद.